श्रीरामपूर मार्गे newasa शहरात येणाऱ्या दुचाकीला truck ने फरफटत नेलेल्या अपघातात एक जण ठार तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची घटना आज सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की आज सकाळी साडे अकराच्या सुमारास श्रीरामपूर येथून newasa शहरात येणाऱ्या truck व दुचाकीचा newasa बुद्रुक शिवारात अपघात झाला आहे. याबाबत नागरिकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे सदर दुचाकी चालक रस्त्याने जात असलेल्या truck ला ओव्हरटेक करत होता. मात्र त्यावेळी दुचाकी चालक truck च्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर मागे बसलेला इसम गंभीर जखमी झाला आहे. यामध्ये मृत्यू झालेल्या चालकाचे नाव कैलास उल्हास अमोलिक तर जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव किशोर बबन आहेर वय तीस, दोघेही राहणार भोकर, तालुका श्रीरामपूर असे आहे. या अपघातात truck च्या समोरील चाकाखाली अडकलेली दुचाकी truck चालकाने जवळपास तीनशे मीटर फरफटत नेली. त्यानंतर स्थानिक ग्रामस्थांनी त्या truck चालकाला रोखून पोलिसांच्या स्वाधीन केले व जखमी झालेल्या इसमाला रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मदत केली. दुचाकीस्वाराचा मृतदेह newasa फाटा येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला असून जखमी व्यक्तीवर आत्मदीप हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. aamhi newaskar न्यूजसाठी अभिषेक गाडेकर, newasa.